विटा बस स्थानक जिल्ह्यातील एक नंबरचे बस स्थानक करण्यासाठी जोरदार यंत्रणा सुरू झाली आहे युवा नेते सुहास भैया बाबर यांनी बस स्थानकाचा कायापालट करण्याची घोषणा केली आहे विटा बस स्थानकातील रस्त्या बरोबर बस स्थानकाचे नूतनीकरण करणार असल्याचे सुहास भैयानी घोषित केलंय काही दिवसापूर्वी पत्रकारांनी सुद्धा सगळ्या बातम्या लावल्या होत्या आणि स्वच्छता आणि रस्त्याची अवस्था थोडीशी बिकट होती आणि प्रवाशांचे हाल होत होते मी ही गोष्ट साधारण दीड महिन्यापूर्वीच सी एम साहेबांच्या कानावरती घातली होती त्या संदर्भात एक सेपरेट मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये सी एम साहेबांच्या आदेशाप्रमाणे आणि खरे आभार मानले पाहिजेत ते आमचे उदय सामंत साहेब त्यांच्या डिपार्टमेंटच्या मार्फत या इटर डेपो रस्त्यांसाठी साडेतीन कोटी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे आज या कामाचं लाईनआउट होतं आहे आणि निम्मनिम्म पोर्शन करून आपण हे काम पूर्ण करतो आहे कॉन्क्रीटीकरणाचं सगळं काम आहे आणि चांगल्या दर्जाचं चा रस्ते व्हावेत यासाठी आम्ही आज सगळे या ठिकाणी एकत्र आलो आहे आमचे सगळं अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत कॉन्ट्रॅक्टरचे इंजिनियर सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि काम करत असताना निम्मनिम्म पाठपून करावं लागेल त्यामुळे पोचं खूप मोठं काम वाढणार आहे कारण इनगेट आणि आउटगेट आता दोन्ही एक ठेवावं लागेल कारण दोन्ही रस्ते आपण त्या ठिकाणी व्यवस्थित करून घेतो आहे जेणेकरून आपल्या प्रवाशांचा फायदा व्हावा त्यांची सोय व्हावी म्हणून आपण या ठिकाणी काम करतो आहे आणि याहीपेक्षा मला मोठं सांगायचं म्हणजे आपण ज्या वेळेला भाऊ गेल्यानंतर सी एम साहेबांच्या परिवहन विभागावरती एक मिटिंग झाली होती या विट्याच्या डेपोचं नूतनीकरण व्हावं यासाठी मी तिथं मागणी केली होती आणि त्यातली वीस कोटी रुपयेचा प्लॅन त्या ठिकाणी मंजूर केला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये त्याला प्रशासकीय मान्यता होऊन याचंही काम लवकर चालू होईल आणि मला असं वाटतं की जिल्ह्यातला एक नंबरचा डेपो आपल्या विट्या डेपो निश्चितपणे त्याचं बसस्थानक पूर्णपणे उभं राहील आत्ता रस्त्याचं काम फक्त चालू करतो आहे पंधरा वीस दिवसामध्ये अपेक्षित आहे आपल्याला की त्या वीस कोटीचं पण टेंडर होऊन त्या विटा बस स्थानकाचं नूतनीकरण चालू होतं